नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. शेअर मार्केट म्हणजे जुगार नाही, पण समजून घेतलं तर सोन्याची खाण आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशा I T कंपनीबद्दल जिनं फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगात आपलं नाव उजळलंय. पण थांबा, लगेच नाव सांगणार नाही, कारण गोष्ट ऐकली की तुम्ही म्हणाल, अरे नाना, तुझ्या माहितीला तोडच नाही. साल होतं एकोणावीसशे शहात्तरचं. एका व्हिजनरी माणसानं एक छोटा प्रवास सुरू केला. बँकेच्या भिंतीवर उभं राहून डेटा ट्रान्सफर शिकवणारी ही कंपनी आज बिलियन डॉलर्स कमवते. इन्फोसिस, टी सी एस, विप्रो या सगळ्यांच्या गर्दीत ही कंपनी वेगळीच उठून दिसते. का? कारण हिची स्टाईलच वेगळी आहे. ही company F M C G, health, बँका, कारखाने सगळ्यांना टेक्नॉलॉजी पुरवते. तुम्ही इंजिनियर असाल तर नोकरी इथे, पण गुंतवणूकदार असाल तर लक्ष द्या, कारण ही कंपनी म्हणजे कमाईचं मशीन. चला, आता उघड करूया नाव. ही कंपनी म्हणजे H C L technologies limited. थोडक्यात ओळख: मुख्यालय नोएडा, स्थापना एकोणावीसशे शहात्तर, साठपेक्षा जास्त देशांमध्ये काम, दोन लाख वीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी, दोनशे पन्नास प्लस फॉर्च्यून कंपन्यांसोबत व्यवहार. एच सी एल टेकचे शेअर मार्केटमधील प्रदर्शन: गेल्या पाच वर्षात एकशे साठ टक्के रिटर्न दिला आहे. दोन हजार बावीसमध्ये थोडी घसरण, पण बाउन्स बॅक झपाट्याने. दोन हजार चोवीसमध्ये डिव्हिडंड यील्ड जवळपास साडेतीन टक्के, म्हणजेच कमाईवर बोनस. फायदे: जबरदस्त client base, U S, U K, युरोपमधील मोठ्या कंपन्यांशी करार, मॅनेजमेंटचा ट्रॅक रेकॉर्ड मजबूत, आर अँड डीमध्ये गुंतवणूक म्हणजे भविष्यातील प्लॅन तयार, ऑटोमेशन, ए आयवर फोकस, ट्रेंड पकडलेत, कर्ज कमी, मजबूत आर्थिक पाया. तोटे: I T सेक्टरवर मंदीचा धोका कायम, यू एस रिसेशन आला तर मार बसतो, ब्रँड व्हिजिबिलिटी कमी, टी सी एस, इन्फोसिस इतकं लोकांच्या लक्षात राहत नाही, कमी मार्जिनवर डील म्हणजे काही प्रॉफिट्स घटतात, कर्मचारी लवकर बदलतात, कॉस्ट वाढतो. नानांचं विश्लेषण: जर तुम्हाला I T क्षेत्रात विश्वास असेल, जर तुम्ही तीन ते पाच वर्षे थांबू शकत असाल, जर तुम्हाला नियमित लाभांश आणि स्टेडी ग्रोथ हवे असतील, तर एच सी एल टेक हा शेअर मस्ट वॉच आहे. शॉर्ट टर्ममध्ये थोडीफार हालचाल होईल, पण दीर्घकाळ फायदा आहे. महत्त्वाचे आकडे दोन हजार चोवीस: रेव्हेन्यू एक पॉईंट दहा लाख कोटी, नेट प्रॉफिट चौदा हजार आठशे कोटी, ऑपरेटिंग मार्जिन अठरा टक्के. ऑर्डर बुक: ए आय आणि क्लाउडसाठी मोठे डील मिळालेत. क्लायंट्स सिस्को, बोईंग, नोकिया, फॉर्च्यून शंभरचा खजिना. नाना काय म्हणतो? टी सी एस आणि इन्फोसिस चांगले आहेत, पण H C L Tech under valued हिरा आहे. डिव्हिडंड देतो, स्टेडी ग्रोथ देतो, व्हॅल्युएशन अजूनही आकर्षक आहे. तर विचार करा, अभ्यास करा आणि मगच गुंतवणूक करा. सेबी डिस्क्लेमर: हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक हेतूने तयार केलेला आहे. ही कुठलीही गुंतवणुकीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्याआधी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला जरूर घ्या. शेअर बाजारात नफा आणि तोटा दोन्ही शक्यता आहे. बघितलात ना, अभ्यास केला की नफा मिळतो. पुन्हा भेटूया एका नव्या शेअरबद्दल. तोपर्यंत लक्षात ठेवा, नफा हवा का? मग ऐका निफ्टीचा ना. डिस्क्लेमर: या व्हिडिओमध्ये चर्चा केलेले काही शेअर्स नानांच्या पोर्टफोलिओमध्ये असू शकतात.